नमस्कार, मी पूजा, Pooja's Contents या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुलदैवता म्हणजे काय, कुलदैवताची पूजा करण्याचे काय फायदे असतात, कुलदैवताची पूजा न केल्याने येणाऱ्या अडचणी काय आहेत याविषयीची माहिती घेऊया. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, कुलदैवता म्हणजे काय? एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत वाढत आलेला जो वंश आहे, हा वंश जिथून सुरू झालेला आहे त्यांच्यापासून एका ठराविक देवताची जी पूजा केली जाते त्याला आपण कुलदैवत असे म्हणतो. जसे की तुळजाभवानी, देवखंडोबा असे वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळे कुलदैवत आहे. आणि ज्यांना कुलदैवत जर माहीत नसेल तर त्यांनी श्री कुलदैवताय नमः या मंत्रांचा जप करावा. चला, कुलदैवताची पूजा का महत्त्वाची आहे, कुलदैवताची पूजा केल्याने काय फायदे होतात, तर आपण हे बघूया. कुलदैवताची पूजाचे फायदा म्हणजे कुलदेवता व देवीने एक रक्षाचक्र तयार केलेले आहे. ते एक कुटुंबाला सर्व नकारात्मक ऊर्जापासून दूर ठेवण्यास मदत करते आणि जर कुटुंबावर हल्ला होण्याची जर शक्यता असेल तर त्यापासून संरक्षण करते. आपल्या घरामध्ये ऐक्य राहते, घरामध्ये आध्यात्मिक धार्मिक प्रगती घडून येते, कुटुंबात शांतता समृद्धी राहते, मग घरातील मुले निरोगी राहण्यास मदत होते. असे कुलदैवताची पूजा केल्याने वेगवेगळे फायदे आहेत. त्यामुळे घरातील प्रत्येकाने कुलदैवताची पूजा नक्की करावी. आता आपण कुलदैवताची पूजा न केल्याने येणाऱ्या अडचणी काय आहेत हे बघूया. घरामध्ये जर कुलदैवताची पूजा केली जात नसेल तर घरामध्ये अकाली मृत्यू येतो किंवा मग संपत्तीची हानी होते किंवा मग कायदेशीर समस्या निर्माण होतात, कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद निर्माण होतात, अशा विविध समस्या निर्माण होत असतात. त्यामुळे वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदैवताला भेट देऊन दर्शन घेतले पाहिजे आणि घरामध्ये कुलदैवतेचा नामजप केला पाहिजे, कुलदैवताची पूजा केली पाहिजे. घरामध्ये कोणतंही कार्य असो, कुलदैवतेला प्रथम हे केलं जातं. त्यामुळे कुलदैवताची पूजा ही घरामध्ये खूप महत्त्वाची आहे. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.